नमस्कार, मी गौतम भंडारे बोलतोय. बंडखोर न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तर यावेळी Republican Party of India Athawale गट या पक्षाचे माळशिरस तालुका अध्यक्ष मिलिंदजी सरतापे यांच्याशी आपण आंबेडकरी चळवळीतील अ, विविध प्रश्नांबद्दल व सध्याच्या राजकीय घडामोडीबद्दल बातचीत करणार आहोत. तर आपण त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊया. आता नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. अ, या दरम्यान बऱ्याच काही घडामोडी झाल्या. आपण अ, सर्वांनी एस सीमध्ये घुसखोरी केलेल्या उत्तम जानकरांना विरोध करण्यासाठी माजी आमदार राम सातपुते यांच्या पाठीशी महायुतीचा घटक पक्ष म्हणून सोबत राहिला आणि अ, त्यांना इतर एस सी समाजाचाही प्रतिसाद मिळाला. तरीही काहीजण आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते म्हणून घेणारे राम सातपुते यांच्यावर वैयक्तिक टीका करीत आहेत आणि जनतेची दिशाभूल करीत आहेत. तर सध्याच्या आंबेडकरी चळवळीबद्दल आपले काय मत आहे?
नमस्कार, जय भीम, जय संविधान. पहिल्यांदा मी आपल्या चॅनलचे या ठिकाणी स्वागत करतो आणि आपलं या ठिकाणी स्वागत करतो. या माळशिरस तालुका असेल किंवा माळशिरस विधानसभा, मा महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक असेल, ह्या निवडणुकीमध्ये निवडणूक झाली आणि निवडणूक होत असताना माळशिरस तालुक्यासह महाराष्ट्रामध्ये जे जातचोरीमध्ये काय प्रमाण घडत आहे त्यामध्ये माळशिरस आहे. दोन हजार एकोणीस आणि चालूला सुद्धा या ठिकाणी मोहोळ मतदारसंघ आहे. ह्या दोन मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी म घुसखोरी झालेली आहे एस सीमध्ये. आणि ह्या घुसखोरी होत असताना आता राजकारणाच्या पलीकडे जाऊन जर पाहायला गेलं तर एस सीमध्ये एकोणसाठ जाती येतात आणि त्या एकोणसाठ जातीपैकीच या ठिकाणचा उमेदवार या ठिकाणचा आमदार होणं हे आम्हाला वाटत होतं आणि म्हणून आम्ही या ठिकाणी या महाविकास आघाडीच्या उमेदवारांना विरोध केला आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार, महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्यासोबत रिपब्लिकन पक्षाची सर्व टीम आणि समविचारी पक्षाचे जे संघटनेचे आमचे सर्व युतीतले घटक आहेत यांनी या ठिकाणी राम सातपुते यांच्या पाठीशी ठामपणाने उभं राहिलेले आहे.
आंबेडकरी चळवळीतील काही कार्यकर्ते एस सीमध्ये घुसखोरी केलेली असताना सुद्धा उत्तम जानकर यांच्या यांचे काम करीत आहेत. तर आपण त्यांना काय मेसेज द्याल?
मी त्यांना या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो आहे की ही फक्त विधानसभेपुरता विषय नाही. जातचोरी ही काय फक्त विधानसभेपुरती आणि राजकीय नाही, भविष्यामध्ये शैक्षणिक शिक्षणामधलं, नोकऱ्यांमधलं आरक्षण या ठिकाणी हे चोरलं जाणार आहे आणि ते जाणार आहे. त्याच्यासाठी आम्ही ह्या ठिकाणी विरोधात आहोत. या ठिकाणी जे आंबेडकरी चळवळ म्हणून किंवा इतर कुठल्या संघटनेमध्ये काम करत असणाऱ्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना मी ठिकाणी या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगेन की आपण बाबासाहेबांचे अनुयायी आहोत, आपण बाबासाहेबांच्या विचारधारेवर काम करणारे लोक आहोत. मग जातचोरी करणाऱ्या माणसाला जर आपण समर्थन करत असाल तर उद्याचा काळ आपल्याला या ठिकाणी माफ करणार आहे आणि नाही. आणि आपण या ठिकाणी जे समर्थन करत आहात जात चोरीचं किंवा जात चोरीच्या माणसाचं, त्या उमेदवाराचं, त्या आमदारांचं, त्या ठिकाणी आपण आपल्याला काहीतरी मिळालं पाहिजे. येणाऱ्या राजकीय काहीतरी सत्तेमध्ये आपल्याला एखादा तुकडा मिळेल, त्या ठिकाणी पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, अशा विविध राजकीय आश्वासनामध्ये ते गुंतलेले आहेत. म्हणून त्यांना काहीतरी हे मिळवण्यासाठीच हे ते ह्या पद्धतीनं या राम सातपुतेंवरती असतील किंवा महायुतीवरती असतील, हे बोलण्याचं त्यांच्याकडे त्याच्यासाठीच हे बोलतायत. म्हणून मी त्यांना या आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो की येणाऱ्या पिढीचा विचार करा. मला काहीतरी मिळालं पाहिजे, मला जिल्हा परिषद पंचायत समिती मिळाली पाहिजे, म्हणून मी कोणाच्या तरी पाठीमागं जाणं, कुठल्या तरी चुकीच्या गोष्टीचं समर्थन करणं हे कुठं बसत नाही, नियमात बसत नाही. म्हणून मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना सांगतो, आ उद्याच्या भविष्यातल्या पिढ्यांचं आपण नुकसान या ठिकाणी करणार आहे, ते नुकसान थांबवण्यासाठी आपण आता तरी शहाणं व्हावं, एवढं मला या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे.
अनुसूचित जाती संघर्ष कृती समितीची स्थापना झालेली आहे विधानसभा निवडणुकीच्या अगोदर. आता विधानसभा निवडणुकी पार पडलेल्या आहेत, तर उत्तम जानकर यांचा जातीचा दाखला रद्द करण्यासाठी आपण पुढे काही रणनीती ठरवली आहे का आणि आपलं त्या कमी समितीच्या लोकांशी काही चर्चा झालेली आहे का?
या ठिकाणी माळशिरस तालुक्यातील आरक्षण हक्क कृती समिती या ठिकाणी झालेली आहे निवडणुकीच्या अगोदर. तीच प्रक्रिया त्या समितीच्या माध्यमातून या पुढचा सुद्धा लढा आम्ही लढणार आहोत. हा लढा लढत असताना मागच्या दोन दिवसापूर्वी या ठिकाणी अकलूज रेस्ट हाऊस या ठिकाणी दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मच्छिंद्र सकटे सर त्या ठिकाणी आले होते. एक बैठक आणि त्या ठिकाणी एक पत्रकार परिषद झाली. त्या पत्रकार परिषदेमध्ये बी हाच विषय झाला की या माळशिरस तालुक्यामधलाच विषय नाही किंवा एखाद्या व्यक्तीच्या विरोधामधला आमचा लढा नाही, महाराष्ट्रामध्ये जातीमध्ये जी घुसखोरी होणार आहे ह्या घुसखोरीच्या विरोधामधला आमचा लढा आहे. आणि निवडणुकीच्या दरम्यान सुद्धा मी एक रिपब्लिकन पक्षाचा तालुक्याचा अध्यक्ष, एक जबाबदार कार्यकर्ता म्हणून मी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून बोलतोय की भविष्यामधली लढाई अतिशय तीव्र आणि टोकाची करणार आहोत. आणि ते करत असताना न्यायालयीन लढाई असेल, बाकीच्या सगळ्याच बाबतीतली जी लढाई या ठिकाणी रस्त्यावरची लढाई असेल, ही लढाई आम्ही शंभर टक्के ताकदीने लढणार आहोत. आणि जात चोरांच्या विरोधामधला हा जो आमचा आवाज आहे, हा आवाज आम्ही लोकशाही पद्धतीनं बाबासाहेबांच्या संविधानानुसार आम्ही या ठिकाणी पेटवणार आहोत. आणि या जात चोरांच्या संदर्भामधला लढा अति तीव्र, जेवढा तीव्र करता येईल, त्यामध्ये समविचारी संघटना आहेत, फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ, अहिल्याबाई होळकर, लहुजी वस्ताद साळवे असतील, या महापुरुषांच्या विचारधारेवर काम करणारे जे पदाधिकारी आहेत, जे संघटनेमध्ये काम करणारे लोक आहेत, अशा विद्वानांना सुद्धा या ठिकाणी आम्ही या ठिकाणी प्रचारण करणार आहेत. महाराष्ट्राचे माजी राज्यमंत्री रिपब्लिकन पक्षाचे मा नामदार राजाभाऊ सरवदे साहेबांच्याही त्या ठिकाणी कानावरती हा विषय गेलेला आहे, त्यांचंसुद्धा या गोष्टीकडे लक्ष आहे. परंतु या विषयासाठी खास आम्ही त्यांच्यासोबत सुद्धा चर्चा करून समितीची काही मंडळी या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांना भेटणार आहेत आणि लवकरच आम्ही आठवले साहेबांच्या माध्यमातून सुद्धा ह्या विषयाला तडीस नेण्याचं काम आम्ही करणार आहोत, एवढं आजच्या निमित्तानं सांगतो.
उत्तम जानकरांचा जातीचा दाखला रद्द करण्यासाठी टोटल सर्व एस सी समाज एकवटत असताना आपल्यातीलच काही स्वतःला आंबेडकरी चळवळी चळवळीतील मोठे सच्चे कार्यकर्ते म्हणून मिरवणारे आता जानकरांच्या गोटात आहेत आणि ते आपल्या तोंडावर नाही, तोंडावर बोलायची कोणाची हिंमत नाही, मग तो आपला असो किंवा परका असो, तरीही काही आपल्या कार्यकर्त्यांची मापं काढतात किंवा राम सातपुते हे एस सी समाजाची ओरिजिनल असताना सुद्धा काही जण त्यांच्यावर तोंडसुख घेतात. तेही काही महिन्यांपूर्वी तिथे बटीक म्हणून वावरलेली असताना ते आता राम सातपुतेंवरही बोलत आहेत, आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांवरही बोलत आहेत आणि जातचोर उत्तम जानकरांची बाजू घेऊन समाजासमोर स्वतःला मिरवत आहेत. तर त्यांच्याबद्दल आपल्याला काय म्हणायचं आहे?
मला या ठिकाणी अशा लोकांना एकच सांगायचं आहे की आपण काही दिवस का असेना परंतु आंबेडकर चळवळीमध्ये राहिलेला आहात, आपण चळवळीमध्ये काम केलेलं आहे, परंतु आपण चळवळीत करत असताना तो बरा आहे, तो खरा आहे, तो खोटा आहे हे तपासण्याची तरी कम कमीत कमी आपल्याकडे बुद्धी असली पाहिजे की आपण ज्या राम सातपुतेंवरती आपण तोंडसुख घेता ते राम सातपुते दोन हजार एकोणीसला या ठिकाणी निवडणुकीमध्ये त्यांचा प्रचार आपण अगदी उरबडवून केलेला आहे आणि त्यांचा प्रचार करत असताना तुम्ही त्यांना या महाराष्ट्राच्या सरकारमधलं भावी मुख्य भावी मंत्री म्हणून, नामदार म्हणून सुद्धा तुम्हाला त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. तुम्ही त्यांना या ठिकाणी सांगितलेलं आहे की या ठिकाणी राम सातपुते तुम्ही आता आमदार झालाय, उद्या तुम्ही येत्या दोन हजार चोवीसमध्ये या ठिकाणचे या मतदारसंघाचे नेतृत्व करताना नामदार म्हणून नेतृत्व करावं. ह्या सुद्धा क्लिप पाठीमागे आहे, ते आपण काढून तपासाव्यात. मग ह्या अशा तोंडसुख घेणाऱ्यांना मला सांगायचं आहे की तुम्ही त्यांच्याकडून काही तुमचं चांगलं करून घेत असताना त्यावेळेस तुम्हाला त्यांचं काही दिसलं नाही. आता त्याच्यामध्ये प्रामुख्याने एक मुद्दा प प्रकर्षानं पुढे येतो की त्यांना भीमा कोरेगावचा आरोपी काय ते वेळेला म्हटलं जातं, आमच्या ते कानावरती आलंय. परंतु मी या ठिकाणी सांगतो, जर ते बोलणाऱ्यांकडे जसे काही पुरावे असतील तर ते सादर करावेत, ते फ्लॅश करावेत, म्हणजे जेणेकरून ते आम्हालाही समजेल. आम्हाला जर अज्ञान ते असेल आमचं तर ते आम्हालाही माहिती होईल. परंतु भीमा कोरेगावचं प्रकरण जे आहे ते दोन हजार अठरामध्ये घडले आणि दोन हजार एकोणीसला निवडणूक लागली आणि जे त्यांच्यावरती तोंडसुख घेत आहेत त्यांनी अगदी जय जयकार केला त्यांचा, राम सातपुतेंचा, आणि त्यांना निवडून आणण्यासाठी ते पळालेत. त्यांच्याकडून काही आर्थिक बाबतीत असेल किंवा कशाच्या कामाच्या माध्यमातून असेल त्यांनी त्यांच्याकडून माया जमवलेली आहे. आणि आता काही चार दिवसामध्ये त्यांना असा साक्षात्कार झाला की ते या ठिकाणी आर एस एसचे आहेत किंवा ते भीमा कोरेगावचे आरोपी आहेत. आम्ही या गोष्टीचं समर्थन करत नाही, परंतु आपल्याकडे जे पुरावे आहेत ते पुरावे आपण सादर करावेत, तशा संदर्भातलं आपण निवेदन सादर करावं. विनाकारण कोणावरही सुख तोंडसुख घेताना आपण थोडा विचार करायला पाहिजे. आणि मला या ठिकाणी त्यांना एकच आवर्जून सांगायचं आहे की आपण आंबेडकरी चळवळीमध्ये घडलेले आहात, आपण आंबेडकर चळवळीमध्ये वाढलेले आहात, त्यामुळं बोलताना आपण आंबेडकर चळवळीचा आपल्याला एक आदर्श डोळ्यासमोर असताना आपण कुठल्या ना कुठल्या आमिषापोटी जर अशा पद्धतीच्या वल्गना करत असू तर हे कुठंतरी आंबेडकरी चळवळीला अशोभनीय आहे असं मी या निमित्तानं त्यांना सांगतो.
परवा दोन चार दिवसापूर्वी समीर सोरटे भारतीय बौद्ध महासभेचे समता सैनिक दलाचे कार्यकर्ते भेटले होते. ह्या संदर्भात विषय निघाला असता दोन हजार अठरा साली जेव्हा दंगल झाली तेव्हा मी त्या घटनास्थळी होतो, तेथे राम सातपुते नव्हते असे ते बोलले. काय म्हणजे तिथं चर्चा झाली, तर तो चर चर्चेचा विषय असेल, जो खरा गुन्हेगार असेल तो गुन्हेगार असेल. पण दोन हजार एकोणीस नंतर जी राम आमदार म्हणून रामभाऊ सातपुते यांनी केलेली कामं आणि आजपर्यंत उत्तम जानकर यांची पंचायत समितीचा उपसभापती असतील किंवा राजकीय कामं केलेली असेल, तर यामध्ये काही तफावत आहे, म्हणजे काय दो दोन्हीमध्ये काही फरक आहे, याबद्दल आपणास काय वाटते?
यामध्ये या माळशिरस मतदारसंघामध्ये जे विकास कामं झालेली आहेत, ही विकास कामं जे झाले आहेत, उत्तमराव जानकर उपसभापती झाले त्या प्रमाणामध्ये काही कामं तालुक्यात त्यांच्या माध्यमातून त्यांनी केलेले आहेत. त्याच्यावरती काय आम्ही म्हणजे केले नाहीत किंवा काय असं आम्ही म्हणणार नाही, त्यांच्या माध्यमातून काही कामं झालेत. परंतु माळशिरस तालुक्याला दहा वर्षे जे विद्यमान पूर्वीचे दिवंगत आमदार होते त्यांच्यापासून जर आपण पाहिलं बघितलं दहा वर्षाचा काळ, तर त्या दहा वर्षात कुठलंही काम या ठिकाणी ठोस म्हणून या माळशिरस तालुक्यात कुठलं झालेलंच नाही. आणि ह्या रामभाऊ सातपुते या ठिकाणी महायुतीचे आमदार एकोणीसला झाल्यानंतर या माळशिरस तालुक्याला आमदार काय असतो हे पहिल्यांदा माहीत झालं. आमदाराला भेटण्याची पद्धत कशी असते, आमदाराकडून कामं कशी करून घ्यायची, हे त्या माध्यमातून लोकांना, त्या राम सातपुते यांच्या माध्यमातून लोकांना समजलेलं आहे. आणि कामं करत असताना मी पाठीमागे आपल्याला सांगितलं आहे आणि प्रेस घेऊन सुद्धा सांगितलेलं आहे की पाच पाच कोटीचा निधी या ठिकाणी मागासवर्गीयांचा पाच कोटीचा निधी वन टाइम एका वेळेला यांना आणणारा आमदार दुसरा कोणी नाही या ठिकाणी. म्हणून राम सातपुतेच्या माध्यमातून माळशिरस तालुक्यातील विविध ठिकाणचे तुम्ही स्मारकाचे असतील, अण्णाभाऊ साठे असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, अहिल्याबाई होळकर असतील, छत्रपती शिवराय असतील, अशा राष्ट्रीय महापुरुषांच्या स्मारकांसाठी वीस लाखाचे पंचवीस लाखाचे असे विविध ठिकाणचे त्यांनी कामं दिलेले आहेत. आजपर्यंतच्या आमदाराला कधी जे दिसलं नाही. म्हणून राम सातपुते एक विकासाभिमुख नेतृत्व आहे, राम सातपुते कर्तव्यदक्ष आमदार आहे, राम सातपुते तळागाळात बसणारा एक माणूस आहे आणि राम सातपुते हे आरोग्यदूत म्हणून या माळशिरस तालुक्यात त्यांच्यावरती काही जण सांगतात की आम्ही एवढी कामं केली, आम्ही तेवढी केली, आम्ही फ्लॅश केली नाहीत, आम्ही दाखवलं नाहीत. परंतु आपलं काम केलेलं हे दाखवलंच पाहिजे, आपण फ्लॅश ते केलंच पाहिजे. जर एखाद्याने काम केलं असेल त्यांनी ते सांगावं. राम सातपुतेंनी लाखापासून दहा दहा वीस वीस लाखापर्यंतच्या ज्या ऑपरेशन आहे, ज्या सर्जरी आहेत त्या नामांकित हॉस्पिटलमध्ये केल्या आहेत, ह्या ज्ञात आहेत सर्वांना. आणि ज्यांच्या केलेत त्यांनी स्वतः या ठिकाणी जाहीर केलेत की आमचं या ठिकाणी आरोग्यदूत म्हणून आमदार आमच्यासाठी धावून आलेत, म्हणून त्यांच्यावरती या चुकीच्या पद्धतीने लोक बोलतायत. पण आम्ही या ठिकाणी कामाच्या माणसाचं या ठिकाणी कौतुक करतोय. जर का त्यांनी कामच केलं नसतं तर त्यांना एक लाख आठ हजार पाचशे सहासष्ट मतदान या माळशिरस तालुक्यात मिळालं नसतं. हे मतदान मिळत असताना ह्या माळशिरस तालुक्याचे महाविकास आघाडीचे उमेदवार जे आहेत हे खोट्या जातीच्या दाखल्यावर असल्यामुळं आंबेडकरी जनतेनं सुद्धा या ठिकाणी मतदान भारतीय जनता पार्टीला आणि महायुतीला अगदी तन्मन धनानं मतदान केलेलं आहे या ठिकाणी. हे काय पैसे देऊन झालेलं मतदान नाही. म्हणून या ठिकाणी रामभाऊ सातपुते यांच्या कामाला बघून आणि ह्या तालुक्यामध्ये जातचोरीचं प्रमाण आहे, या जातचोरीमध्ये एकटे उत्तम जानकरांचा दाखला नसून या तालुक्यामध्ये जवळपास शंभरच्या वर दीडशेपर्यंत दाखले या ठिकाणी काढलेले आहेत. मग ह्या दाखल्याचा परिणाम येत्या उद्या निव येत्या उद्या शिक्षणामध्ये, नोकऱ्यांमध्ये या मागासवर्गीयांच्या विद्यार्थ्यांनी जायचं होतं. हे धनदांडगे लोकांनी जातीचे दाखले काढले आहेत. हे एखाद्या गरिबानं काढला असता दाखला तरी बी आम्ही म्हटलं असतं बाबा ठीक आहे, तो गरीब आहे खरं तर त्याला ते त्याची गरज आहे. परंतु आज या दाखल्याच्या माध्यमातून जे राजकारण होतंय हे दाखले अतिशय उद्याच्या पिढ्या बरबाद करणारा विषय आहे. म्हणून ह्याच्या संदर्भामध्ये आमचा लढा आहे आणि ह्या लढा होत असताना विकासाला महत्त्व देणारं काम या रिपब्लिकन पक्षाचं या ठिकाणी याच्या पाठीमागेही झालेलं आहे, याच्या पुढे होणार आहे, आज ते झालेलं आहे. म्हणून आम्ही राम सातपुते यांच्या सोबत आहोत. ते विकासावरच भर देणारे नेतृत्व आहे. आणि मी या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला सांगतो आणि या ठिकाणच्या विद्वानांना या ठिकाणी सांगतो, राम सातपुते जरी आमदार नसले तरी या ठिकाणी ते काही दिवसामध्ये विधान परिषदेचे आमदार होतील, त्यांनी झालंच पाहिजे. कारण लोकांचं काम करण्यासाठी या माळशिरस तालुक्याचा उर्वरित राहिलेला विकास आहे. या माळशिरस तालुक्यामध्ये एम I D C सारखा प्रोजेक्ट प्रकल्प या ठिकाणी राबला पाहिजे. आपल्या तालुक्यातल्या बऱ्याचशा गावातील लोक नवीन युव युवक आपले आज कामासाठी पोटासाठी बाहेर जातात, त्यांना या ठिकाणी काम मिळण्यासाठी या माळशिरस तालुक्यामध्ये एम I D C असेल किंवा अनेक विकास कामं उर्वरित राहिले आहेत, पाण्याचे प्रश्न असतील, शेतीला येणारं पाणी असेल, या संदर्भामध्ये त्यांना या ठिकाणी लवकर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून फडणवीस साहेब त्यांना आमदार केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि ते आमदार झाल्यानंतर या माळशिरस तालुक्याचा राहिलेला विकास हा पूर्ण होणार आहे. कारण माळशिरस तालुक्याचा खूप विकास अजून बाकी आहे. बऱ्याचशा गावाला आपण जर बाम रेड जळगाव इकडे जर गेला तर आजही त्या गावामध्ये टँकरची पाण्याची अवस्था असते. म्हणून राम सातपुतेंच्या माध्यमातून या ठिकाणचा विकास शंभर टक्के होणार आहे आणि ते करण्यासाठी आम्ही सुद्धा कटिबद्ध आहोत. या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष हे केंद्रात आहेत, केंद्रात ते मंत्री आहेत आणि त्याचबरोबर कालच्या विस्तारामध्ये सुद्धा या ठिकाणी आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला घटक पक्ष म्हणून काही वाट्या देण्याचं त्या ठिकाणी ठरलं होतं. आता त्या संदर्भामध्ये आठवले साहेब आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष राजाभाऊ सरवते साहेब बोलतील आणि वाटा कशा पद्धतीने घ्यायचा, आता विस्तार तर झालेला आहे, परंतु आमची आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा अशी एक मागणी आहे की महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष महात्मा फुले विकास महामंडळाचे माजी चेअरमन त्यांना या ठिकाणी स्वीकृत विधान प्रदेश परिषदेवरती आमदार करावं, त्यांना या ठिकाणी महात्मा फुले विकास महामंडळाचं परत एकदा त्या ठिकाणी चेअरमन करावं, अशा पद्धतीची सुद्धा आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि ह्या माळशिरस तालुक्याच्या विकासासाठी शंभर टक्के महायुतीच्या माध्यमातून राम सातपुतेंच्या माध्यमातून आम्ही विकासासाठीच या पुढचा प्रयत्न करणार आहोत.
भविष्यात उत्तम जानकर यांच्या विरोधात आपण जी लढाई सुरू करणार आहे त्याबद्दल अ, सर्व अ, गटातटात असलेल्या, सर्व पक्षात असलेल्या कार्यकर्त्यांना आपले काय आव्हान असेल?
आमचं या ठिकाणी या सर्व गटातटातील पदाधिकारी, कार्यकर्ते, नेतेगण असतील, माझ्यापेक्षाही काही वडीलधारी म-, मंडळी असतील, त्यांना या ठिकाणी एक बाबासाहेबांच्या रिपब्लिकन पक्षाच्या चळवळीचा एक कार्यकर्ता म्हणून, फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ विचारधारेवर काम करणारा एक छोटा कार्यकर्ता म्हणून मी ह्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी नम्र आव्हान करेन की आपण या जात चोरीच्या संदर्भामध्ये या लढ्यामध्ये सर्वांनी सामील झालं पाहिजे. आबी आता नाही तर परत कधी नाही. हा लढा आपल्याला या ठिकाणी मोठ्या प्र प्रकर्षानं आणि तेजोमय हा लढा आपल्याला लढावा लागणार आहे. तर उद्याची पिढी या ठिकाणी सुखानं राहील, तर उद्याचा आपला पोरगा या ठिकाणी शिक्षणातलं आरक्षण घेईल, ते नोकऱ्यातलं आरक्षण घेईल, अन्यथा येणाऱ्या पिढ्यानपिढ्या या ठिकाणी आपल्या बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून या बांधवांना मी त्या ठिकाणी गटागटातटामध्ये विखरलेले असतील, इतर पक्षामध्ये काय गेलेले पदाधिकारी असतील, त्यांना मी सांगेन तुमचा पक्ष तुम्हाला नक्की असावा, परंतु या लढ्यामध्ये आपण तो पक्ष खुटीला टांगून या ठिकाणी यावा, एवढंच मी आपलं या ठिकाणी या निमित्तानं सांगतो. आणि या जात चोरीच्या लढ्यामध्ये या कृती समितीच्या माध्यमातून आपण प्रकर्षानं सर्वांनी तन्मन धनाने या ठिकाणी सहभागी नोंदवावा आणि ही लढा मोठा करण्यासाठी आपलं योगदान राहावं, हे मी त्यांना या ठिकाणी सांगेन.
माळशिरस तालुक्याची आंबेडकरी चळवळ ही सोलापूर जिल्ह्यात दोन नंबरला, सोलापूरनंतर त्याचा एक नंबर आहे. त्यामुळे माळशिरस तालुक्यातील चळवळीतले कार्यकर्ते कसे आहेत हे कुणी सोम्यागोम्याने सांगण्याची आवश्यकता नाही. राम सातपुते हे कर्तबगार आमदार आहेत. आम्ही पक्ष बघत नाही तर नेतृत्व बघतो. त्यांनी जनतेची कामं केलेली आहे. त्यांनी जे आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते सांगतील ती कामं केलेली आहेत. आमचा विरोध, खरा विरोध हा उत्तम जानकर यांच्या खोट्या बोगस जातीच्या दाखल्याला आहे, असे माळशिरस तालुक्यातील कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. तर यावेळी आपण आर पी आयचे तालुका अध्यक्ष आठवले गटांचे मिलिंदजी सरतापे यांच्याशी गप्पा मारल्या. आपण इथेच थांबूया. जय भीम.
धन्यवाद. जय भीम, जय संविधान.